नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मी इथं डब्यासाठी शिमला मिरचीची सुकी भाजी बनवलेली आहे. कमी वेळामध्ये बनवून तयार होते आणि कमी तेलामध्ये सुद्धा अगदी झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग बनवूयात आपण शिमला मिरचीची भाजी. त्यासाठी ना मी ते शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवलेले गरम करायला, त्यामध्ये एक चमचा तेल ॲड केलेला आहे. मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा. जिरे आणि मोहरी छान तडतडले की त्यामध्ये कांदा आपल्याला हलका असा गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी इथे शिमला मिरची घेते. शिमला मिरची धुवून मी बारीक चिरून घेतलेले आहे. तर इथे मी तीन शिमला मिरची घेतले होते. शिमला मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक टोमॅटो ॲड करते. टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित छानपैकी परतून घ्यायचे. हे तिन्ही परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. धने पावडर आहे, हळद आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळचा वेळ आपल्याला खूप धावपळीचा वाटतो, म्हणजे टिफिनसाठी भाजी लवकर पण बनायला पाहिजे, लवकर पण शिजली पाहिजे आणि कमी तेलामध्ये सुद्धा. तर अशा प्रकारे ही शिमला मिरचीची भाजी कमी तेलामध्ये सुद्धा बनवून तयार होते. कमी आणि शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, कमी वेळातच लवकर शिजते भाजी ही. तर अशा प्रकारे ही शिमला मिरचीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ज्याला शेंगदाण्याचं पावडरसुद्धा म्हणतो. तर इथे मी शेंगदाणे परतून घेतलेले आहे, मग ते थंड झाल्यानंतर त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर आता मी इथे ह्यामध्ये ना एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे, गरम पाणी थोडंसं, आणि वरून थोडीशी चवीनुसार मीठ, आणि तीन ते चार मिनटासाठी आपल्याला ही भाजी छान अशी वाफवून घ्यायची, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णपणे आटून जायला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे चार मिनटं झालेले आहेत, पाणी पण पूर्ण आटून गेलेलं आहे. वरून थोडीशी छान मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. अशा प्रकारे ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे काही मिनटातच, कमी वेळामध्ये आणि कमी तेलामध्ये. डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही भाजी आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही शिमला मिरचीची सुकी भाजी तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, मोठ्यांनासुद्धा डब्यासाठी हे बांधून देऊ शकता ही भाजी. अशा प्रकारे आपली शिमला मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे काही मिनिटातच. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा मला की भाजी कशी झाली. धन्यवाद.